आता शिवरूपराजे स्वतः तिथं संचालक आहेत, ते भाडेकरूंनी हे भरलेले. तर आम्ही काय केलं, आम्ही कुठं नाही म्हणले. आम्ही काय केलेलं आहे म्हणजे प्रशासनाने काय केलंय किंवा मार्केट कमिटीने काय केलंय, महाराष्ट्र शासनाकडे पाठवून दिलंय. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला तर हे होईल. आता महाराष्ट्र शासन प्रत्यक्षरित्या विद्यानगरमधनंच चाललंय ना, का नाही? त्यांनी करून आणावं, आमचं कुठं काय म्हणणं. फक्त आम्ही जर निर्णय केला असता तर मार्केट कमिटीचं उत्पन्न कमी झाल्यामुळे यांना बरखास्त करा आणि परत प्रशासक नेमा अशी मागणी झाली असती. आता आम्हाला एवढं कळत नाही या गोष्टीतलं, तर आम्ही सरळ लढाई करणारी माणसं, नाही पटत तर सरळ भांडलो, चिमणराव कदमांशी भांडलो तर भांडलोच. या असल्या प्रकारचं राजकारण आम्ही कधी केलेलं नाही, करणारही नाही. पण वेळ प्रसंग आलं तर तुम्हालाच गुरु मानून तुमचीच जिरवेन, एवढं लक्षात ठेवा. चांगल्या सत्संग विद्येला स्मरून मी हे सांगतोय की दुसरा पर्याय आपल्याला नव्हता. बाळासाहेब जे बोलले की कारखाना विकायची, लॉक करायची वेळ आली होती, इतकं सगळं करून पहिल्यांदा रिलायन्सला विकलं, नंतर हे कुठलं ते नवीन घारगे साहेबांचं त्यांचं विकलं. काय त्याला तेव्हा ही मंडळी पुढे कुठेच नव्हती. आणि बागायतदारांची एकंदरीत मानसिकता तुम्ही जर बघितली तर कारखान्याबद्दल असलेलं प्रेम श्रीरामचंच मी म्हणतो असं नाही, सगळीकडेच एक दिसतंय की आपला ऊस गेला, भाव चांगला मिळाला, मग तो कोणी दिला तरी. आणि हे सगळं करत असताना झोनिंग कोणी उठवलं तुम्हाला तरी माहिती आहे का? झोनिंग तुमच्यापैकी कधी शब्द तरी ऐकलाय का झोनबंदी? तो मी उठवलाय. त्यांनी निर्णय घेतला युती सरकारने तत्कालीन, तो सुप्रीम कोर्टात स्वतःच्या खर्चाने केला, म्हणून आज बागायतदार नाचतोय. आता या कार्यक्षेत्रातला ऊस सभासद नसला तरी बाहेर टाकता येत नव्हती, ही परिस्थिती होती. त्यामुळे बागायतदारांनी समजून घ्यावं अशी माझी साहजिकच अपेक्षा आहे. केलंय ते व्यवस्थित केलेलं आहे, व्यवस्थित पुढे जाणार आहे. नाही गेलं तर आम्ही पर्याय काढलेला आहे. सोमवार मंगळवारच पत्र आमचं जाणार आहे, मी स्वतः घेऊन जाणार आहे. हे अजितदादा म्हणणार आहे जे वाई तालुक्यात तुम्ही केलं तसं आम्हाला करून द्या, द्या काय जे पैसे असतील ते द्या, गॅरंटी बघू देतात का. आम्हाला काय बरं वाटत नव्हतं विकायला, आम्हाला काय बरं वाटत नव्हतं करार करायला, परंतु कुठनंच कारखान्याला मदत होत नव्हती. ही वस्तुस्थिती फलटणच्या लोकांनी जाणून घेणं महत्त्वाचं आहे.